UddhavThackeray आणि राज ठाकरे यांनी आज वस्तीमध्ये विजयी मेळावा घेतला. या मेळाव्याच्या सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत तर दिले, सोबत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावरती जोरदार टीका केली. यानंतर त्यांच्या या विजयी मेळाव्यावर आता भाजपकडून जोरदार हल्लाबोल केला जातोय. या मेळाव्यात मंत्री नितेश राणे यांनी देखील जहरी टीका करत जिहादी सभा असा उल्लेख केलाय. त्यावरून आता वाद सुरू झाला असून यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यावर सुषमा अंधारे यांनी जोरदार प्रत्युत्तर देताना छोट्या पोरांकडे लक्ष द्यायचं नसतं, बेटा काय बोलायचं ते बोलून घे असा टोला लगावलाय. नितेश राणे यांनी केलेल्या टीकेवर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी देखील टीका केली. त्यांनी नितेश राणे हे काल परवा हिंदू झालेले आहेत. दोन हजार चौदाच्या आधी ते जिहादींच्या टोप्या घालून फिरायचे. ज्या माणसांनी त्यांना निवडून आणलं त्यांनाच ते आम्हाला मारायला सांगत आहेत. तो उद्या हिंदू लोकांना मारा असं का म्हणणार नाही? जहरी टीकेवर नितेश राणे यांच्यावरती मनसे नेते प्रकाश महाजन यांनी देखील हल्लाबोल केलाय. हा कधी हिंदूचा नेता झाला असा टोलाही लगावलाय.